लागती, कोणाला सी व्हिटॅमिनची गोळी लागती, कोणाला डबल पॉवरचं इंजेक्शन लागत. त्याला एक सोपे काम माझ्याकडे सोडवा, अवघड काम निधी बिधी हे तुम्ही बघा, आहे का नाही? तुम्ही म्हणले ना हे जरा यंत्रणा लाईनीत चालत नाही, हे पण लागत. हा ओमराजांना विचारा. आणि आता इथं जर उलट पालट करताना तर येड्यांनो मुक्तान तुम्ही राजकारणाचं तुमचं थोडं छोटं मोठं राजकारण ते पण संपून घेता. सगळ्यांच्या नादी लागायचं, सगळ्यांच्या, माझ्या पण लागा, अजून तिसऱ्यांच्या लागा, पण पवारांच्या कधी नादी लागू नका. आपली जिथं संपत्ती ना हे तिथून त्यांची चालू होती. पवार गप काय हे सुद्धा कळत नाही, आणि पवार हसले का हे सुद्धा कळत नाही, आणि पवार रागवले का हे सुद्धा कळत नाही. लोकांना वाटायचं आलं इंग्रजी येते का नाही, माझ्यावर तर आरोप झाला प्रचारात, म्हणले निलेश लंकेला इंग्लिशच येत नाही. जेव्हा उठलं आणि डायरेक्ट म्हणलं आय निलेश ज्ञानदेव लंके. आणि हे निलेश लंकेचं वाक्य यांची नजर मला सांगते सगळ्यांचं. मी भविष्यकार नाही, पण प्रत्येकाची नजर वाचता येते, प्रत्येकाचं मन वाचता येते. इथल्या प्रत्येकाच्या मनात एकच आहे, माझ्या मतदारसंघाचा नेता आमचा आमदार आहे ना, हा राज्यात सगळ्यात जास्त मतांनी निवडून आला पाहिजे. ही जामखेडकरांनी एक खूनगाठ बांधली हे तुम्हाला माहीत नाही, त्याच्यामुळं तुम्हाला कोण थांबितो? अरे ज्यांनी कधी ज्याचा सामाजिक कामामध्ये सहभाग नाही, कोणी शेजाऱ्याच्या एखाद्या पोराच्या हातात एखाद्याने बिस्किट पुडा सुद्धा नाही दिला, आणि जर असे म्हणले आम्हाला आमदार व्हायचं तर कसं जुळणार आहे? त्याला दानत लागती. लय लोक उद्योगपती आहे, उद्योजक आहे, त्यांचं पेटून दिले तरी इजायचं नाही लवकर दोन चार वर्षे, पण दानत नाही ना. पण दानत आहे ती रोहित दादांकडे दानत, ती दानत. हा अरे एवढी दानत असल्या नेता आहे नाही ते सायकल काय असं काय फिक्स आहे काय? आमदारांनी सायकल वाटावा, आरोग्याचे ॲम्ब्युलन्स आणावा, हे काय असं फिक्स आहे का? पण शेतकऱ्याच्या बांधावर जाऊन सुद्धा त्या शेतकरी माझा सुखी झाला पाहिजे, शेतकरी चांगला आर्थिक सोर्स निर्माण झाले पाहिजे, हा विचार करणारा आपला तुमचा आमचा सर्वांचा नेता आहे.